सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सात मे वार मंगळवार आणि दुपारनंतरच्या या ताज्या बातमीमध्ये खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताज्या घडामोडी आहे, ताजा नवीन आज दुपारनंतरचे कोणकोणत्या बाजार समितीमध्ये ताज्या कापसाला काय बाजारभाव मिळाला, त्याचबरोबर स्पॉट भावाबद्दल सुद्धा एक बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक निर्देश आलेले आहे, तर ते निर्देशसुद्धा आपण शासनाच्या वतीने काय आहे तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. एकदा स्पॉट भावाची बातमी बघू, नंतर पुढची बातमी लगेच कापसाचे बाजारभाव तेही पावतीसहित. कापूस कपाशी एम सी एक्समधील कापसाचे स्पॉट भाव राजकोट, यवतमाळ, जालना गेल्या सप्ताहात शून्य पॉईंट सहा टक्क्याने वाढून रुपये अठ्ठावन्न हजार दोनशे चाळीसवर आले होते. या सप्ताहात ते एक पॉईंट सहा टक्क्याने घसरून रुपये सत्तावन्न हजार तीनशेवर आले आहेत. जुलै फ्युचर्स भाव दोन पॉईंट सहा टक्क्याने घसरून रुपये अठ्ठावन्न हजार नऊशे साठवर आले आहेत. सप्टेंबर फ्युचर्स भाव रुपये एकसष्ट हजार आठशेवर आले आहेत. ते स्पॉट भावापेक्षा सात पॉईंट नऊ टक्क्याने अधिक आहे. कापसाची आवक आता कमी होत आहे, तर शून्य पॉईंट नऊ टक्क्याने घसरून चौदाशे पंचेचाळीसवर आले आहेत. नोव्हेंबर फ्युचर्स रुपये चौदाशे पन्नासवर आले आहेत. कापसाचे हमी भाव मध्यम धाग्यासाठी प्रति क्विंटल रुपये सहा हजार सहाशे वीस व लांब धाग्यासाठी रुपये सात हजार वीस रुपये सध्याचे स्पॉट व फ्युचर्स भाव यापेक्षा अधिक आहेत. मित्रांनो, पुढील बातमी अशी की राज्यात कापूस बियाणाची विक्री सोळा मे पासून होणार, लागवड मात्र एक जून नंतरच करण्याच्या कृषी विभागाच्या सूचना. यंदाच्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना सोळा मे पासून कापूस बियाणे उपलब्ध करून दिले जात आहे. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कपाशीची पेरणी मात्र एक जून नंतरच करावी लागेल, याबाबत स्पष्ट सूचना काढलेल्या आहे. बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे गेल्या काही हंगामात कपाशीचे बियाणे एक जून नंतर शेतकऱ्यांना खरेदीसाठी उपलब्ध व्हायचे. यामुळे एकाच वेळी गर्दी व्हायची, काही वेळा गैरसोयसुद्धा झाल्याच्या घटना समोर येताना दिसत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून ही माहिती तुम्हाला सांगत आहे की शेतकरी विक्रेत्याकडून झाली आहे. यावेळी धोरणात्मक निर्णय घेत कपाशीचे बियाणे शेतकऱ्यांसाठी सोळा मे पासून बाजारात उपलब्ध राहणार आहे. काटेकोर नियोजन करून अंमलबजावणी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कापूस बियाणांची विक्री दुकानदारांनी शेतकऱ्यांना पंधरा मे नंतर करावी. शेतकऱ्यांनी बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी एक जून नंतरच पेरणी करावी. शंकर किरवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, अकोला. वळूया मित्रांनो ताज्या कापूस बाजारभावाकडे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पावती आहे सात हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी पावती आहे. इतर बाजार समितीचा विचार केला तर पारशिवनी एच फोर मध्यम स्टेपल सहाशे बावन्न क्विंटल आवक होऊन सात हजार एकशे पन्नासपर्यंत दर गेला. अमरावती बाजार समितीत सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंच्याहत्तरपर्यंतचा दर गेला. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल कापूस पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे साठ रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर उमरेड बाजार समिती लोकल कापूस तीनशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे साठ रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापूस एकशे पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशेपर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा माडेली लोकल कापूस तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर परभणी मध्यम स्टेपल सतराशे सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पाचशे पंचावन्न दर गेला. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.